तर या आणि इतर सर्वात जलद घडामोडी पाहण्यासाठी आमच्या maharashtra live1 YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लोकसभेच्या निवडणुकीसाठी आघाडीचे उमेदवार काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, स्वाभिमानी संघटना, मनसे या सर्व पक्षाचे पदाधिकारी. मी मदन शेठ वाढदिवसाबद्दल बोलणार नाही, तुमच्याबद्दल भरपूर बोललो. आता मला जे बोलायचं एक 5 मिनटं फक्त लोकसभेचे उमेदवार पार्थ साहेब तुमच्या बाबतीत बोलायचे. मी तुम्हाला टीव्हीला पाहत होतो, आज समक्ष पाहायला मिळाला, मनापासून आनंद झाला. खरंच राष्ट्रवादी काँग्रेसने चांगलं करून दिलं आणि ह्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या यांना आपण सर्वांनी प्रचंड मताने निवडून द्यावं असं आवाहन मी काँग्रेस पक्षाच्या वतीने करत आहे. पार्थ साहेब, तुमचे माझं घराण्याचे संबंध जुने. तुमची चुलती आईची बहीण सुनंदा पाटील, सुनेत्राची बहीण, ही 1963 ते 68 पर्यंत कॉलेजमध्ये माझ्या वर्गात होती. म्हणजे तुम्ही किती जवळ आला. आणि पुन्हा पवार साहेबांची बहीण एक धाकटी सासनेवाली, ती माझ्या वर्गामध्ये 63 ते 68 सालात होती. आणि काल परवा तिने मला निरोप पाठवला साहेबाच्या बहिणीने, घरी आम्हाला भेटून जावं. मी म्हणलं काय काम आहे काय माझ्या लक्षात नाही आलं. ते म्हणजे पार्थला ओळखताना म्हणलं रोज टीव्हीला पाहतो. पार्थ हा माझ्या भावाचा चिरंजीव आहे. म्हणलं बेबी मला सगळं माहिती आहे, पण पार्थला निवडून द्यायचं असं तू सांगलीस स्पष्ट, हा म्हणून म्हणे तुम्हाला बोलवलं. आणि तुमचं कौटुंबिक संबंध माझ्याशी पहिल्यापासून आहे. अजित पाटील हे माझ्याबरोबर कॉलेजलाच होता, पद्मश्री पाटील हे मेडिकलला होते, त्यांच्या जावा गाडीवर मी ठिकठिकाणी फिरवायचो. म्हणजे तुमचं माझं पक्षापेक्षा नात्यापेक्षा कौटुंबिक संबंध अत्यंत चांगले आहेत. आणि त्यांचे मला फोन येतात, आमच्या पार्थला खासदार करा, मावळ तालुक्यातून प्रचंड मताने त्यांना मतदान द्या. पार्थ हा तालुका असा आहे, तुम्ही बैलगाड्याच्या स्पर्धा पाहिल्यात की नाही मला काय माहीत नाही, पण ज्यावेळेस बैलगाड्याच्या स्पर्धा होतात त्या गाडा मालकाला बैल गाड्याला झोपस्तोवर तो घामाघूम होतो, पण एकदा का सगळी बैल त्या गाड्याला व्यवस्थित झोपली गेली की तो गाडा 10 सेकंद जातो. आज या मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा गाडा आता फास्ट जाणार आहे आणि कमीत कमी 1 लाख मताची आघाडी तुम्हाला या तालुक्यातून मिळेल, हे मी आज स्पष्ट सांगतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा,
आणि पवारसाहेब ज्यावेळेस 67 साली आमदार झाले त्यावेळी आम्ही कॉलेजलाच होतो. तुमची चुलती, मेवणी, चुलत्या, मावश्या सगळ्या. त्यांनी पद्मावतीला साहेबांचा सत्कार ठेवला माझ्या हस्ते 1967. असं या घराण्याशी माझं वैयक्तिक संबंध असल्यामुळे पक्षापेक्षा या घराण्यात मी म्हणून देणं काम करतो. मी जो काय हा काँग्रेसमध्ये गेलो, साहेबांचा जिल्हा आहे, खरं असं त्यांच्या विरोधात जाणं म्हणजे नदीच्या प्रवाहात उलटं पोहणं, पण मी उलटा पोहत गेलो. याचं कारण आहे की मला सुद्धा त्या काळामध्ये कॉलेजमध्ये जसं मदन बापना साहेब, नाना नवले, पवार साहेबांचे क्लासमेट, ते सारखे म्हणते साहेबाला आम्ही सोडणार नाही, साहेबाला सोडणार नाही. तसं कॉलेजमध्ये विलासराव देशमुख, पतंगराव कदम, दिलीप सोपकर आम्ही एकत्र होतो आणि ते आय काँग्रेसबरोबर गेल्यामुळे मी पण त्यांच्याबरोबर गेलो. पण मला आता आनंद आहे की जरी मी आय काँग्रेसमध्ये होतो तरी देखील राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आपली संबंध राहिले. दादासुद्धा 15-16 मंत्री झाले, मला अभिमान आहे. मी कामशेतच्या सभेत जाहीर केलं होतं, जर कधी या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला बहुमत मिळालं तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तुम्हाला अजितदादा दिसतील, हे मी 8-10 वर्षापूर्वी बोललो होतो. पण काय वेळ गेली नाही, सांगता येत नाही. यावेळेस 100% महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार सत्तेवर येईल याची चिंता करण्याचं कारण नाही. केंद्रात हे आपलं सरकार येईल. आज नरेंद्र मोदीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर राज ठाकरेंचं भाषण ज्यांनी ऐकलं असेल काल टीव्हीवर, ते म्हणले माझ्या आयुष्यात 50-60 वर्षात इतका खोटं बोलणारा आणि खोटी आश्वासनं देणारा पंतप्रधान मी देशात पाहिला नाही. त्यांनी इंदिरा गांधी, पंडित नेहरूवर टीका करू नये, ते नेते कुठून हा कुठं म्हणे, यांनी खोटे आश्वासन देऊन आज सत्तेवर आलेला आहे, हा जास्त काळ टिकणार नाही आणि भविष्यकाळ हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 100% चांगला राहील. सांगता येत नाही राजकीय उलथापालथ काय होईल. कदाचित आघाडीचं बहुमत आलं चांगल्या प्रकारे, साहेब सुद्धा पंतप्रधान होते. देवागौडे 5 आमदार 5 खासदार असताना पंतप्रधान झाले. त्याच्यानंतर मला वाटतं 7 खासदार असताना अजून एक पंतप्रधान झालं, विजय गोखलेंना माहिती आहे. हा गुजराल. मग साहेब का होणार नाही? 7 आणि 5 खासदार झालेले पंतप्रधान झाले तर साहेब पंतप्रधान पदाची जी आशा धरतात ती चुकीची काय, खोटी काय? होऊ शकतं राजकारणात काही सुद्धा. आणि त्यामुळे पवार साहेबांना सुद्धा माझ्या शुभेच्छा राहतील. अनेक वक्ते बोलणारे पार्थ, तुम्ही चिंता करायचं कारण नाही. आता आमच्या माळातला हा जो गाडा आहे ना, हे सगळे बैल एकत्र आल्यात आणि बांधल्यात.
आणि बापनाच्या हातात एक काठी अशी सतत माझ्या पण आहे, पण त्यांची काठी त्यांना शेवट पण ठेवावी लागेल. माझं कुस्तीत पाहायला लागलं होतं म्हणून ऑपरेशन केलं. डॉक्टर म्हणले निवडणुकीपर्यंत काठी ठेवा, नंतर ते फेकून द्या. तुमच्या निवडणुकीत मला काठी लागणार नाही. आणि म्हणून यापेक्षा जास्त न बोलता नक्की 100% तुम्ही ह्या तालुक्यातून विजय व्हाल. आमचा काँग्रेस आयचा एकही कार्यकर्ता तुमच्या विरोधात जाऊ शकणार नाही, एवढंच तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. वक्ते महत्त्वाचे बोलणारे 2-3 विजय कोलते होते माझ्याबरोबर जिल्हा परिषदेला, त्यांनाही चिंता लागली नाही, पण मी तुमच्याही विरोधात कधी गेलो नाही. तुम्हाला जिल्हा परिषदेमध्ये साथच दिलेली आणि ते सुद्धा आज या ठिकाणी आलेले. जरी आमचे तालुक्यातले काही मित्र आज आले नसतील, त्यांना वेळेवर निवडून मिळाले नाही, पण पुढच्या वेळेस काने फाटा येथे एवढा प्रचंड मेळावा संयुक्त या पार्टीचा की विरोधी पार्टीवाल्याला घाम फुटेल. त्या दिवशी निकाल लागेल की पार्थ पवार या मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले, असा रिपोर्ट सगळ्या महाराष्ट्राला त्या दिवशी जाईल. एवढं बोलून या ठिकाणी आपण एक काँग्रेसचा नेता फार तुम्ही तसं ओरिजिनल पाहिलं नाही, हे नानासाहेब पाहिलं नाही, पण आम्ही सगळे ग्रॅज्युएट आहेत. नानांच्या कुस्त्या पाहून मी ऑल इंडियाचे 3 रेकॉर्ड केले. नानाचं एक झालं, मी म्हणलं नाना मी 3 रेकॉर्ड करतो, मी 3 वेळा ऑल इंडियाला पहिला आलो. अशा प्रकारे चांगले कुस्तीगीर तुमच्याबरोबर आहे, चिंता करायचं कारण नाही. एवढं बोलून आपण या ठिकाणी मला बोलवलं आणि एक काँग्रेसचा नेता म्हणून आपण मला भाषणाला संधी दिली, त्याबद्दल मी राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांची, बबनराव विशेषतः तुमचा आमचा जुना मित्र आहे 67 सालचा, सगळे इकडे तिकडे आहेत, पण आता या निवडणुकीत सगळे एकत्र आले, बापना आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि म्हणून यापेक्षा जास्त न बोलता मी कार्यकर्त्यांना आवाहन करेन काँग्रेस आयच्या की आता काय रुसवे फुगवे काय असेल काय चौधरी हे सगळे सोडून द्या. आपल्या पुढं जो मोठा शत्रू आहे तो नरेंद्र मोदी. भाजप हा आपला जातीवादी शक्ती असलेला, बहुजन समाजाला विषारी पुढे असलेला असा एक कठीण पार्टी आपल्या पुढे. आणि नीरव मोदी होते, नरेंद्र मोदी सारखा खोटे आश्वासन देऊन सत्तेवर आलेल्या ह्या नेत्याला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला पार्लमेंट त्याच्या ताब्यात येऊन द्यायचं नाही असा आपण निश्चय करूया. आणि म्हणून पार्लमेंट जर आपल्याला ताब्यात घ्यायचं असेल तर पार्थला आपण खासदार म्हणून निवडून द्या, एवढं आवाहन करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, jay maharashtra.
धन्यवाद चंद्रकांत सातकर.